भाजपच्या कार्यकर्त्यांना सध्या पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे आणि त्याचे दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमधली ही दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये भाजपकडून उत्तर आंदोलन सुरू होतं आणि या उत्तर आंदोलन करणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. खरं तर पोलिसांनी ताब्यात घेत असताना सुद्धा आंदोलकांकडून घोषणाबाजी ही केलीच जाते. लाईव्ह दृश्य आपण संभाजीनगरमधून पाहतोय. आज राज्यभरामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी आंदोलनं सुरू असल्याचं आपण पाहतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर भाजपचं जे उत्तर आंदोलन संभाजीनगरमध्ये सुरू होतं त्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. त्याची दृश्य आपण पाहतोय संभाजीनगरमधून. एकीकडे महाविकास आघाडीचं जोडे मारो आंदोलन हे काहीच वेळात सुरू होईल, तर दुसरीकडे भाजपचं जे उत्तर आंदोलन सुरू होतं त्या उत्तर आंदोलनातील कार्यकर्त्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. त्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमधील आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे, तर संभाजीनगर व्यतिरिक्त मुंबईमध्ये दादर परिसरात तर पुण्यामध्ये सुद्धा भाजपकडून उत्तर आंदोलन सुरू आहे. महाविकास आघाडीचं मुंबईमध्ये जोडे मारो आंदोलन हे काहीच वेळात सुरू होईल. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असं या आंदोलनाचा मार्ग असणार आहे. तर भाजपचं जे उत्तर आंदोलन महाविकास आघाडीच्या या जोडे मारो आंदोलनाला उत्तर देण्यासाठी म्हणून जे उत्तर आंदोलन सुरू आहे राज्यभरात, त्यात संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनातील काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण पाहतोय. थेट संभाजीनगरमधली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, जिथे भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी मात्र अद्यापही सुरूच आहे, अजूनही घोषणाबाजी सुरूच आहे. तर महाविकास आघाडीचं जोडे मारो आंदोलन हे अगदी काही वेळात मुंबईमध्ये हुतात्मा चौकात सुरू होईल. या आंदोलनाला अद्यापपर्यंत पोलिसांनी परवानगी दिलेली नाही, मात्र तरीही महाविकास आघाडी ही आंदोलन करण्यावर ठाम असल्याचं आपण पाहतोय. तर भाजपचं उत्तर आंदोलन सुरू असतानाच पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. संभाजीनगरमधली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. प्रतिनिधी सचिन जरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, खरं तर भाजपचं जे उत्तर आंदोलन संभाजीनगरमध्ये सुरू आहे तिथल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर त्याच ठिकाणी महाविकास आघाडीकडून सुद्धा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला होता. आंदोलन बहुधा सुरू सुद्धा झालेलं असेल. काय नेमकी तिथली परिस्थिती आहे?
आणि अजून महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू झालेलं नाहीये विक्रांत, मात्र महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी जमण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याच बाजूला आपण पाहत होतो की भाजपचं आंदोलन सुरू होतं. भाजपकडून जोरदार घोषणाबाजी दिल्या जात होत्या, विरोधकांच्या विरोधात ह्या घोषणाबाजी होत्या, त्यामुळे कुठेतरी वाद तणाव निर्माण होऊ नये त्यामुळे पोलिसांनी त्यांना विनंती केली. खरं तर या आंदोलनाला पोलिसांकडून कुठलीही परवानगी नव्हती, तरी देखील भाजपच्या वतीने हा आंदोलन करण्यात आला. पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना आता हळूहळू करून ताब्यात घेतलेला आहे. साधारणतः वीस ते पंचवीस पदाधिकारी आहेत ज्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. त्यांची त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याला नेलं जात आहे, कारण की थोड्याच वेळात आता महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू होईल आणि दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर येऊ नये आणि संघर्ष होऊ नये, ते संघर्ष टाळण्यासाठी आता पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. विक्रांत.
बरं, म्हणजे या आंदोलनाला परवानगी नव्हती आणि त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर